नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गणेश उत्सवानिमित्त राजधानी मित्र मंडळ ओझर्डे यांची तर्फे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. सातारा वाई तालुक्यातील ओझर्डे गावामध्ये प्रथमच राजधानी मित्र मंडळ ओझर्डे यांच्यामार्फत गणेश उत्सव निमित्त शनिवार सप्टेंबर 14 रोजी मोफत आरोग्य तपासणी घेण्यात आली होती. शिबिराचे उद्घाटन भुईंज पोलीस स्टेशनचे श्री रमेश गर्जे साहेब यांचे शुभ हस्ते घेण्यात आले होते. शिबिरामध्ये अचूक हृदयरोग निदान तपासणी, शालेय आरोग्य तपासणी, बालसंस्कार शिबिर, दंत तपासणी, रक्तदाब तपासणी, थायरॉइड तपासणी अशा विविध प्रकारच्या तपासण्या मोफत घेण्यात आल्या होत्या व आरोग्यविषयी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी व गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. तसेच विविध मान्यवरांनी उपस्थित राहून मंडळाला शुभेच्छा दिल्या. तसेच ओझर्डे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी निसर्गाचा बाल विद्यार्थ्यांनी आनंद घेतला व शिक्षकांनी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना सहकार्य केले. या सामाजिक कार्याबद्दल ओझर्डे येथील राजधानी मित्र मंडळ यांचे सर्व नागरिक कौतुक करत आहेत. मंडळाने सर्वांचे आभार मानले. सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.